नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगलीतील प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी आपला उमेदवार सक्रिय नसल्याने यावेळच्या निवडणुकीत जयश्री मदन पाटील यांना निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा भाजपची महायुती, काँग्रेसची महाविकास आघाडी यांना तत्वतः विरोध आहे. कार्यकर्त्यांनी भाजपचा पाडाव करणारा सक्षम उमेदवार म्हणून जयश्रीताई पाटील यांना समर्थन देण्याचा निर्धार हा प्रकाश आंबेडकरांच्या धोरणानुसारच केला आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेला सांगलीमध्ये सभा घेऊन विशालदादा पाटील यांना जाहीर समर्थन दिले होते. आंबेडकरांचा विचार आणि वसंतदादा कुटुंबियांचे वंचित घटकांशी असलेले संबंध लक्षात घेऊन कार्यकर्त्यांनी जयश्री पाटील यांच्या हिरा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. सांगली विधानसभा मतदारसंघात स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी सातत्याने समाजातील वंचित घटकांना न्याय देण्याचे काम केले आहे. विविध सहकारी संस्था, नोकर भरती, सामाजिक संघटनेमध्ये वंचितमधील प्रमुख घटकांना स्थान देण्याचे काम या कुटुंबियाने आणि विशेषतः स्वर्गीय मदनभाऊंनी केल्याने सांगली विधानसभा मतदारसंघातील अनेक समाजबांधव अपक्ष उमेदवार जयश्री मदनभाऊ पाटील यांनाच साथ करण्यासाठी प्रत्येक भागात कार्यरत झाले आहेत. सांगलीकरांच्या संकटात वसंतदादा कुटुंबियांनी वंचित घटकांना नेहमीच आधार दिला. या पार्श्वभूमीवर वंचितमधील अनेक कार्यकर्ते जयश्री मदनभाऊ पाटील यांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र झटत आहेत, कारण त्यांना आपले मत हे बाद होऊन द्यायचेच नाहीये. यावेळी वंचितच्या कार्यकर्त्यांनी सांगली शहरासह कुपवाड, माधवनगर, बुधगाव, बिसूर, खोतवाडी, वाजेगाव, नावरसवाडी, नांद्रे, कर्नाळ, पद्माळे, इनामधामणी, जुनी धामणी, अंकली, हरिपूर, वानलेसवाडी, सांगलवाडी या ठिकाणी वंचितच्या कार्यकर्त्यांनी प्रचारास सुरुवात केली आहे. यावेळी श्रीकांत ढोले, मिलिंद कांबळे, अनिल सावंत, संजय ढाले, आतिश बल्लार, अनिल सावंत, प्रमोद मल्हाडे, वसंत भोसले, अनिल अंकलखोपे, सचिन घोलप, बाळासाहेब घोलप, मानतेश कांबळे, बाळासाहेब कांबळे, प्रमोद मल्लाडे, अशोक लोंढे, किशोर आढाव, नंदू शिंदे, परसराम कुदळे, दिनेश कुदळे, मनोज शिंदे, संदी कुरणे यांच्यासह आदी कर्त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. LOKSANDESH NEWS report.